महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच प्रश्न सर्वांना पडलाय, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी कृषी मंत्री Dhananjay Munde यांचा मंत्रिमंडळात पुन्हा प्रवेश होणार का? तसं बघायला गेलं तर मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या कार्यकाळातील कृषी विभागातील कथित घोटाळ्याच्या याचिका फेटाळल्यानंतर हा प्रश्न आणखीनच तीव्र झालाय. पण दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली असून ते सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत असं त्या स्वतः म्हणाल्या. त्यामुळे हा सारा वाद नेमका आहे तरी काय आणि कोणत्या याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्या आणि महत्त्वाचं म्हणजे या याचिका फेटाळल्यामुळे मुंडेंचा मंत्रिमंडळाचा मार्ग खरंच मोकळा झालाय का, असं का बोललं जातंय, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या प्रकरणाची पार्श्वभूमी सांगायची झाली तर अजित पवार गटाचे नेते आणि माजी कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्यावर त्यांच्या कार्यकाळात कृषी विभागात कथित भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. तो सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. या आरोपांनुसार मुंडे यांच्या नेतृत्वाखालील कृषी विभागाने विशेष कृती आराखड्याअंतर्गत कृषी साहित्याचा थेट खरेदी आणि वितरणात सुमारे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला होता असा आरोप आहे. यामध्ये nano urea, nano D A P, battery sprayer, metaldehyde, कीटकनाशक आणि कापसाच्या पिशव्या यासारख्या सामग्रीच्या खरेदीत अनियमितता असल्याचा दावा केला होता. मात्र आता मुंबई उच्च न्यायालयानं Dhananjay मुंडेंना मोठा दिलासा दिलाय. Dhananjay Munde यांच्या कार्यकाळात राज्य शासनाच्या कृषी विभागाने शेतीपूरक साहित्य खरेदीसाठी राबवलेल्या विशेष कृती आराखड्याअंतर्गत कृषी साहित्याचं थेट खरेदी आणि वितरणाच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने वैध म्हणजेच व्हॅलिड ठरवलंय. त्याचबरोबर राज्य सरकारच्या या निर्णयाला विरोध करणाऱ्या दोन्ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्या. पण या निकालानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आतच सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania यांनी पुन्हा मुंडेंविरोधात तलवार उपसली आहे. त्यांनी Dhananjay मुंडेंना कोणतीही क्लीन चिट मिळाली नसल्याचं ठणकावून सांगितलंय. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania म्हणाल्यात की मी devendra fadanvis यांना विनंती करते की Dhananjay Munde यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये वापसी करू नये. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की पहिले Dhananjay Munde आणि नंतर माणिकराव कोकाटे यांच्यासारखे कृषी मंत्री झाले. पण मुंबई उच्च न्यायालयात याचिकाकर्त्यांची चुकीची मांडणी, त्याचबरोबर सरकारी वकिलांचा घोळ यामुळे सगळं मुंडेंच्या पथ्यावर पडलं असल्याची संतप्त प्रतिक्रिया दमानिया यांनी दिली आहे. पुढे त्या म्हणाल्यात, परवा संध्याकाळी हायकोर्टाने ऑर्डर पास केली आहे. मला यामध्ये काही त्रुटी वाटत आहेत त्या मी पुढे मांडणार आहे. त्याचबरोबर हे प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत असंही त्यांनी सांगितलंय.
एवढंच नाही तर शासनाकडचे जे वकील होते त्यांनी अतिशय शातीरपणे सगळं मांडलं. जे दोन जी आर होते ते वेगवेगळ्या विभागाचे आहेत असंही दमानिया यांनी म्हटलंय. वकिलांनी न्यायालयात जे सगळं मांडलं ते चुकीचं आहे. या प्रकरणांमध्ये भ्रष्टाचाराचा कुठेही उच्चारही केला गेला नाही. या वकिलांकडून भ्रष्टाचाराचा अँगल कुठेही मांडला गेला नाही. यामुळे धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळालेली नसल्याचंही दमानिया यांनी ठणकावून सांगितलंय. त्यांनी पुढे असं म्हटलंय की माझा लढा लोकायुक्तांसमोर सुरू आहे. सत्यमेव जयते हे Dhananjay Munde यांना शोभत नाही. एवढंच नाही तर Anjali Damania यांनी सांगितलंय की तत्कालीन सचिव व्ही राधा यांचा अहवाल कधीच सादर झाला नाही आणि त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. आठ वेळा सचिवांनी हे सर्व चुकीचं असल्याचं नमूद केलं होतं. दमानिया यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे विनंती देखील केली आहे की Dhananjay Munde यांची पुन्हा मंत्रिमंडळात वापसी करू नये. एक लक्षात घ्या, या सगळ्या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालामुळे Dhananjay Munde यांना राजकीय दृष्ट्या आता बळ मिळालंय आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील पुनरागमनाची शक्यता आता अधिकच वाढली आहे. मात्र Anjali Damania यांनी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा इरादा जाहीर केल्याने हा वाद आणखीनच चिघळण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? Dhananjay Munde यांचा मंत्रिमंडळात परतण्याचा मार्ग खरंच मोकळा झालाय की Anjali Damania यांचा सर्वोच्च न्यायालयातील लढा याला खीळ घालणार? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.